नमस्कार, मी प्राध्यापक सुहास पाटील, संपर्क प्रमुख रयत क्रांती संघटना तथा सदस्य ऊस दर नियंत्रण समिती महाराष्ट्र शासन. यावर्षी पर्जन्यमाळ पाऊस काळ खूप कमी पडला आणि ujani धरण फक्त 66% भरलं गेलं. म्हणजे ऑक्टोबर एंडला ujani धरण 66% भरलं आणि या ujani धरण 66% भरल्यानंतर ujani धरण व्यवस्थापन आणि आपल्या solapur जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी कशा पद्धतीने या उजनीच्या पाण्याचा अतिवापर सुरू केलेला आहे या बाबतीत मला आज बोलावंसं वाटतंय की ujani धरण मागच्या वर्षी 15 जानेवारीला 100% भरलेलं ujani धरण, पण पाठीमागच्या वर्षीचा जो 6 महिन्याचा जो कालखंड होता त्या कालखंडामध्ये ujani धरण व्यवस्थापनाने कोणत्याही गोष्टीची काळजी न करता उजनीतील पाणी सीना भीमा जोड कालवा उपसा असेल, वेगवेगळ्या ujani धरणावरील उपसा सिंचन योजना असतील, मुख्य कालवा असेल, याद्वारे पाणी नाहक जास्तीत जास्त सोडून दिलं आणि चालू वर्षी पाऊस काळ कमी झाल्यामुळं ujani अत्यल्प भरलं गेलं, फक्त 66% भरलं. यावर्षी आत्ता 15 डिसेंबरला ujani 25% कमी झाली, म्हणजे आज 15 डिसेंबरला उजनीत फक्त 27.5% पाणी साठा आहे. म्हणजे आम्ही ujani बॅकवॉटरवर ज्यांच्या आयुष्यमान आमच्या सगळ्या पिढीजात आम्ही सगळ्यांनी पुनर्वसन म्हणून आमचं सगळं झालं, आमचं योगदान, आमचा त्याग ujani असेल, शिराळ असेल, सुर्ले असेल, फुटजळगाव असेल, अकोले असेल तथा करमाळा तालुक्यातील काही गावं असतील, भिगवण इंदापूर तालुक्यातील काही गावं असतील किंवा पुणे जिल्ह्यातल्या काही तालुक्यांना या ujani धरण होत असताना झळ बसली. आणि आज प्रशासनाने ujani धरण व्यवस्थापनाने पाणी सोडण्याचा इतका अतिरेक वापर केलेला आहे की आज जवळजवळ बघितलं आपण की सीना madha उपसा सिंचन योजनेतून लोकप्रतिनिधींच्या गावचं पहिलं तळं भरलं जातं आणि त्याच्यानंतर खाली पाणी सोडलं जातं. म्हणजे खरं तर ह्या मोठ्या उपसा जलसिंचन योजना आहेत त्यांना टेल टू हेड ही भूमिका असताना सुद्धा लोकप्रतिनिधींच्या आग्रहाखातर किंवा त्यांच्या प्रेशरमुळं, दबावामुळं ujani धरण व्यवस्थापन विभाग त्याला बळी पडतोय आणि पहिल्यांदा त्यांची तळी भरली जातात. अरे शेतकऱ्यांवर केवढा मोठा हा अन्याय या ujani धरणातील पाण्याचा होत आहे. पण मलाही बॅकवॉटरवरील शेतकऱ्यांना आवर्जून सांगायचंय, आपणही याकडे लक्ष दिलं पाहिजे. आज आपण ujani धरणाची परिस्थिती बघितली तर आम्ही तसं ujani धरणाच्या कॅचमेंट एरियात असताना सुद्धा आज जर 10-15 डिसेंबरला आमच्या शेतकऱ्यांना जर आता एवढ्या पाईपलाईन खाली जर घ्याव्या लागत असतील तर 15 मेला या पाईपलाईन आमच्या ujani धरणाच्या गेट जवळ न्यावे लागतील अशी अवस्था आहे. म्हणजे प्रशासनाने ujani धरणातल्या पाण्याचे कुठलेही नियोजन न करता फक्त लोकप्रतिनिधींच्या प्रेशर खाली पाणी सोडायचं आणि पाण्याचा वारेमाप वाटप करायचं ही भूमिका घेतलेली आहे. खरं तर या बाबतीत सुद्धा आपणाला आवाज उठवावा लागेल आणि या अनुषंगाने पूर्णपणे या ujani बॅकवॉटरमधील सर्व शेतकऱ्यांनी आजही एकत्रित येणं काळाची गरज आहे. कारण का आज उजनीतलं पाणी 0% मायनसवर आल्यानंतर आपली लाईट बंद केली जाईल, पाण्याचा वापर कमी करावा लागेल. म्हणजे जो आपल्यावर पहिल्यांदा धरणग्रस्त म्हणून अन्याय झालाय त्या अन्यायात भरीत भर म्हणून आपल्या येणाऱ्या शेती पिकांवर सुद्धा पूर्णपणे आपल्याला संकटाला सामोरं जावं लागेल. यासाठी ujani धरण परिसरातील या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आज कुठेतरी या प्रशासनाला जाब विचारण्याची वेळ आलेली आहे. नमस्कार.